ज्ञानेश्वर चव्हाण त्यांच्याशी आता या विषयावरती बोलत. एक तर ह्याच्यामध्ये जी दिरंगाई झालेली आहे, म्हणजे शाळेच्या मॅनेजमेंटकडून आणि पोलिसांकडून देखील, त्याच्यामुळे प्रचंड संताप जनतेमध्ये आला, तो त्याचा उद्रेक झालेला आहे. तर ह्याच्या बाबतीत पोलिसांनी जे त्यातले जबाबदार अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे. त्यांनी असं म्हटलं की त्यांनी त्या शितोळे म्हणून मॅडम आहेत त्यांना निलंबित केलेलं आहे. आम्ही त्यांना असंही म्हटलेलं आहे की ही जी मॅनेजमेंट आहे त्यांनी CCTV कॅमेऱ्याच्या फुटेज आणि दुसरं, जेव्हा पालक गेलेले आहेत शाळेकडे तेव्हा त्याची दखल घ्यायला नका. तर मॅनेजमेंटमध्ये हे मॅनेजमेंटची असंवेदनशीलता आहे, बेजबाबदारपणा आहे, निष्काळजीपणा आहे. तर मॅनेजमेंटला देखील या संपूर्ण केसमध्ये तुम्ही आरोपी पार्टी बनवलं पाहिजे.
वगैरे घेऊन जायचं.
आणि हे फास्ट ट्रॅक मध्ये झालं पाहिजे. त्यांचं म्हणणं की फास्ट ट्रॅकच्या बाबतीतला निर्णय 2-3 दिवसामध्ये येईल. आणि खूप महत्वाची मागणी आम्ही चर्चा त्यांच्याबरोबर केली. एक तर त्यांचं जे काही FIR आहे ते त्या FIR मध्ये योग्य प्रकारे सगळं नोंदलं गेलेलं नाही असं देखील आम्ही त्या ठिकाणी नोंदवलं. परंतु त्यांचं म्हणणं की ते आहे, सर्वच गोष्टी FIR मध्ये दिसणार नाहीत, परंतु मेडिकल इन्व्हेस्टिगेशन मध्ये अनेक गोष्टी आलेल्या आहेत. तर आपल्याला ह्याच्यामध्ये लक्ष ठेवावं लागेल ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये. मी त्यांना असं विचारलं की आपल्या ह्या ज्या पीडित मुली आहेत त्या सुरक्षित आहेत का? तर ते म्हणाले की ते सुरक्षित आहेत, सुदैवाने सुरक्षित आहेत आणि त्यांना खूप मोठ्या इंजुरीज झालेल्या नाही, हे देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्यासाठी एक जे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग लागतं त्याची देखील त्यांनी व्यवस्था केलेली आहे. आता सर्वात महत्वाचा विषय, त्या मुलींची केस लढवणार कोण आहे सरकारचा? तर त्यांनी या ठिकाणी उज्ज्वल निकमचं नाव घेतलं. त्यावरती आम्ही त्यांना असं म्हटलं की उज्ज्वल निकमवरती आमचा विश्वास नाही. खैरलांजीमध्ये त्यांनी न्याय देऊ शकलेले नाही आणि त्यामुळे जर उज्ज्वल निकम राहणार असतील तर आम्ही विरोध करू आणि त्याच्यामध्ये आम्हाला दुसरा प्रॉसिक्युटर मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बदलापूर येथील आदर्श विद्यालयामध्ये दोन बालिकांवरती झालेला जो क्रूर अत्याचार आहे त्यामध्ये संस्थाचालकांची भूमिका आणि पोलिसांची भूमिका आहे, याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होत असल्याचा लोकांना शंका आहे आणि त्यामुळे या यंत्रणांवरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही. या परिस्थितीमध्ये उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून महाराष्ट्र सरकारने नियुक्ती केलेली आहे. आदर्श विद्यालयाचं संचालक मंडळ हे भाजप आणि RSSशी संबंधित आहेत आणि त्यामुळेच खरं तर लोकांना राजकीय हस्तक्षेपाची भीती वाटत आहे. या पार्श्वभूमीवरती उज्ज्वल निकम हे गेल्या लोकसभेमध्ये भाजपचे जे उमेदवार राहिलेले आहेत, त्यामुळे ते एक हितसंबंधी आहेत आणि त्यामुळे याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ नये आणि ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शी राहावी अशी खात्री लोकांना मिळावी यासाठी उज्ज्वल निकम यांची ही नियुक्ती सरकारने रद्द करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी करत आहे. आणि दुसरं यातलं महत्वाची गोष्ट म्हणजे या अगोदर उज्ज्वल निकम यांचा जो ट्रॅक रेकॉर्ड राहिलेला आहे खैरलांजी प्रकरणामध्ये आणि मोहसिन शेख हत्याकांड केसमधील त्यांचा जो काही सहभाग राहिलेला आहे, यामुळे त्यांची भूमिका ही संशयास्पद आहे आणि त्यामुळे ही नियुक्ती सरकारने ताबडतोब रद्द करावी आणि त्या जागी दुसरा वकील त्वरित नियुक्त करावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडी करत आहे.